निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळी आपल्यासोबत आहे हेमंत पटले. आपण भारतीय जनता पार्टीचे समन्वयक आहात आणि माजी आमदार आहात. सर, आपण गोंदिया, आपण तिरोडा गोरेगाव मतदारसंघातून आपण दावेदारी दाखल केलेली आहे. सर, सर्वात पहिले तर आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं आता हे जे आपण मतदारसंघामध्ये जी दावेदारी केलेली आहे, कशा प्रकारचं समीकरण आहे, काय विकासाचे आपले मुद्दे आहे, कशा प्रकारची आपली मोर्चे बांधणी असेल त्याबद्दल सांगा.
मी 2004 पासून 2009पर्यंत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं गोरेगाव विधानसभाचा मी नेतृत्व केला, आमदार झालो. त्यावेळेस तिरोडामध्ये कोणी आमदार भारतीय जनता पक्षाचा नव्हता. त्यावेळेस मी प्रभारी आमदार म्हणून तिथे काम केलेलं आहे. त्यानंतर 2009मध्ये मी उमेदवारी मागितली होती, पण काही लोक आपले पक्ष सोडून पुन्हा पक्षात आले होते, पण त्यांचं पुनर्वसन करायचं आहे म्हणून वरिष्ठांनी त्यांना उमेदवारी दिली. त्यांनाही निवडणुकीमध्ये जिंकण्याचं काम आपण केलं आणि पक्षाने सांगितलं की आता हेमंतजी, आता तुम्हाला संघटनेच्या दृष्टिकोनातून काम करण्याची गरज आहे, म्हणून तुम्हाला आम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष करतो आणि तुम्ही संघटनेच्या दृष्टीने काम करा. त्या दृष्टीने मी 2010 ते 2013पर्यंत भारतीय जनता पक्षाच्या गोंदिया जिल्ह्याचे अध्यक्ष राहिलो. त्यानंतर प्रदेशामध्ये मी सचिव म्हणून काम केला आणि पुनश्च 2018मध्ये 17मध्ये तर 21पर्यंत पुन्हा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी काम केलं आणि मग मला महाराष्ट्र प्रदेशाचा उपाध्यक्ष केलेला आहे. म्हणून यावेळेस आता सगळे आपले मुद्दे सबका साथ सबका विकास या दृष्टिकोनातून आपण सातत्यानं दलित, पीडित, शोषित आणि अंत्योदय यांचा दर्जा उंच व्हावा या दृष्टिकोनातून आपण काम करतो, म्हणून आपल्याला यावेळेस संधी मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण चांगलं काम करू अशी आमची एक अपेक्षा आहे.
सर, आपण एकंदर बघितलं तर आपल्याला आपल्या जे मतदारसंघ आहे तर त्यातला एक दांडगा अनुभव आहे, सर्व आपल्याला पूर्ण माहिती आहे, आपण अभ्यासवृत्तीचे आहात आणि आपण आपला सतत जनसंपर्क पण राहतात. मला सांगा, आत्ताची जी वेळ आहे, एक चुरशीची लढत आहे या मतदारसंघामध्ये, आपल्या पक्षातर्फे बरीचशी स्पर्धा आहे, तर मला सांगा, होऊ शकतं पुढे पक्षांतर्गत काही वाद पण होऊ शकतं, काही गटबाजी पण होऊ शकतं, तुम्ही त्याला कसे निकाली लावणार त्याबद्दल सांगा.
बरोबर. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र असं एक क्षेत्र आहे आणि गोंदिया जिल्हाही असा एक क्षेत्र आहे की याच्यामध्ये उमेदवारी मागताना अनेक उमेदवार आपल्या भारतीय जनता पक्षाने तयार केलेले आहेत. उमेदवार मागताना अनेक लोक उमेदवारी घेतात, मागतात, पण ज्याला उमेदवारी मिळाली त्याच्यासाठी सगळे काम करतात. आणि प्रामुख्यानं गोरेगाव तिरोडा जो विधानसभा क्षेत्र आहे, आता याच्यामध्ये 5-6 लोक उमेदवारी मागत आहेत, पण ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं सगळं अपेक्षित जे उमेदवार आहेत ते सगळं काम करतील. याच्यामध्ये काही वाद करण्याचा काही प्रश्न राहणार नाही.
सर, दोन विषय. एक विषय असा आहे की आता लोकसभा निवडणुकीनंतर जे पार्श्वभूमी होती लोकसभाची, त्यात महायुतीला कुठेतरी पराजयाचा सामना करावा लागला काही कॉन्स्टिट्युन्सीमध्ये. आणखीन आपण दुसरा पक्ष हे बघतो की सरकारतर्फे जी योजना माझा लाडका भाऊ माझी बहीण योजना ही जी जाहीर करण्यात आली, तर मला सांगा याच्या दोघांचे इफेक्ट आपल्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारे घडू शकते त्याबद्दल सांगा.
हो हो. तिरोडा गोरेगाव विधानसभामध्ये लोकसभेमध्ये आपण 9,000 निवडणूक जिंकलेली आहे. तसं खरं पाहिलं असता गोंदिया जिल्ह्यामध्ये आपण आमचे लोकसभेचे उमेदवार काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा जास्त त्यांनी मत घेतलेले आहे. मी गोंदियाच्या यावेळेस प्रभारी होतो गोंदिया विधानसभा क्षेत्राच्या, त्यामध्ये आपण 35,000ची लीड घेतलेली आहे. म्हणजे आपला जो विधानसभा क्षेत्र आहे लोकसभेमध्ये जरी आपला पराभूत झाला असेल पण या विधानसभेमध्ये आपलं क्षेत्र हा चांगल्या पद्धतीने निवडून आलेला आहे. आणि दुसरी पार्श्वभूमी अशी आहे की आता आपली लाडली मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणि लाडला भाऊ योजना जो आपण सुरू केलेली आहे, या संबंधात विरोधी पक्ष काहीतरी खोट्या बातम्या करून काहीतरी लोकांच्या भूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असो किंवा त्यांच्या हातामध्ये नेतृत्व असेल, त्यांनी जो एकदा शब्द दिला तो शब्द पूर्ण करण्याचे काम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून पदाधिकारी करत आहे. आता आपल्याला माहीत आहे की किसान सन्मान योजनाच्या माध्यमातून आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी किसानांना सन्मान व्हावा म्हणून 6,000 रुपये प्रत्येक वर्षाला शेतकऱ्याला देण्याचा त्यांनी घोषणा केली. त्या अनुषंगानं आता ते देत आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या सरकारने 6,000 रुपये म्हणजे किसान सन्मानाची जी योजना आहे त्या माध्यमातून 12,000 रुपये एका शेतकऱ्याला आपण देतो. पुन्हा तुम्हाला सांगतो की हा जो क्षेत्र आहे हा शेतकऱ्यांचा क्षेत्र आहे, धान पिकाचा क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये आर्थिक परिस्थिती शेतकऱ्याची मजबूत व्हावी या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या सरकारने बोनसची सुद्धा घोषणा केलेली आहे. बोनसची विथ रेग्युलर बोनस देत आहे. म्हणजे आपण जो घोषणा करतो ते पूर्ण पाडण्याचे काम करतो, याच्यामध्ये कुठेही तफावत राहत नाही.
सर, कुठेतरी शेतकरी संतप्त आहे, त्याची भावना पुष्कळ तो निराश आहे, कारण की काय GSTमध्ये वाढ झालेला आहे, आपले यंत्रसामुग्रीमध्ये, कीटनाशक खरेदीमध्ये पण वाढ झालेली आहे, आणखीन आत्महत्याही वाढलेली आहे, त्यांच्या शेतमालाला काही हमीभाव मिळत नाही, सरसकट कर्जमाफी होत नाही, असे बरेचसे प्रश्न आहे जे प्रलंबित आहे, त्याला आपण कशा प्रकारे मार्गी लावणार जर आपल्याला तिकीट मिळाले तर?
बरोबर. आपला मेन उद्देश असा आहे, की आपल्याला उमेदवारी मिळाली, लोकांनी आपल्याला संधी दिली, तर हा शेतकऱ्यांचा क्षेत्र असल्यामुळे सगळ्यात अगोदर शेतकरी मजबूत व्हावं या दृष्टिकोनातून काम करण्याची गरज आहे आणि ते मी पूर्णपणे करणार आहोत. सर्वप्रथम त्यांच्या शेतीला सिंचनाची व्यवस्था जर आपण केली तर आपला शेतकरी इथला मजबूत होईल आणि त्या दृष्टीकोनातून सरकारसुद्धा आपल्याला मदत करते आहे. आज आपल्याकडे दुष्काळ पडला, दुष्काळीचे पैसे मिळाले, आता नुकसानीचे पैसेसुद्धा आपण शेतकऱ्याला देतो. हमी भावामध्येही आपली वाढ झालेली आहे. हे जरूर आहे की या मिश्र खतामध्ये थोडे रेट वाढलेले आहे, पण त्या अनुषंगानं आपण यावेळेस पैसे त्यांना जास्त दिलेले आहे. 40,000 रुपये एका शेतकऱ्याला दिले 2 हेक्टरवर.
या अवकाळी पावसामुळे जे शेतमालाचं जे नुकसान झालं त्यांना भरपाई अद्याप मिळाली नाही, त्यावर आपण काय बोलणार?
हो, म्हणजे सर्व चालू आहे. महाराष्ट्र सरकारने कलेक्टर महोदयांना सूचना दिलेली आहे की सगळ्यांचा सर्वे करा आणि त्या दृष्टिकोनाने तहसीलदार सर्वे करत आहेत आणि सर्व रिपोर्ट देण्यावर ते दुष्काळाची भरपाई त्यांना मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जे एकदा घोषणा केली त्या घोषणाच्या माध्यमातून ते सरळ एका टप्प्यामध्ये पैसे देतात, हा विश्वास लोकांमध्ये आहे आणि त्या दृष्टिकोनाने आम्हाला ते मतदान करतील आणि आमची अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला मतदान करावं.
प्रेक्षकांनो, हे होते हेमंत पटले. आपण माजी आमदार राहिलेले आहे. आणखीन तिरोडा गोरेगाव मतदारसंघातून आपण संभावित भारतीय जनता पार्टीचे संभावित उमेदवार पण आहात आणि आपण आमच्या चॅनलला पूर्ण माहिती दिली आणि विकासाबद्दल आपण कटिबद्ध आहात आणि आपण आपला वेळ दिला आमच्या चॅनलसाठी सर, त्याबद्दल.